Welcome गुरुमाय माऊलीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण पाहू शकतो, निसर्गाच्या सानिध्यात आणि डोंगराच्या कडेला असलेलं गुरुमाय माऊली पर्यटन केंद्र येथे नागद येथील राष्ट्रीय विद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी, त्याचबरोबर सरांचं स्वागत करताना पवार सर व त्यांच्यासोबत गुरुमाय माऊलीचे ऑनर, त्याचबरोबर मॅडम, त्यांनी तर थेट मुलींचे ऐश्वर्य घेऊन आले. आणि मागे पाहू शकता आपण, डोंगर हिरवं झालेलं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहू शकता आपण. पूर्ण एन्जॉयमध्ये. आणि यालाच म्हणता काय ते डोंगर आणि काय ते. त्याचबरोबर मॅडमचं त्यांचं स्वागत करताना मॅडम. बंगळी, झोके आणि खूप चांगला बोरीची झाडं 50 वर्षापूर्वीचे. त्याचबरोबर इकडे आपण पाहू शकता, मुलं फुल एन्जॉय करताना, तिकडे ॲडव्हेंचर गेमचा आनंद घेताना टायरावर उभं राहून, तिकडच्या बाजूला झोके, तिकडच्या बाजूला शिक्षक मंडळी. आत्ता गोर बंजारा डान्स सुरू झाला आहे आणि खूपच काळी चिडी नखराळी या गाण्यावर सॉन्ग करताना विद्यार्थिनी. शकुंतलाबाई, काय गाणं आहे, खूपच नाचल्या, खूप छान नाचल्या. आणि ते पाहू शकता आपण, किती सुंदर असं प्लेस, आजूबाजूला डोंगर, इकडे धरण, त्याचबरोबर गुरुमाय माऊलीमध्ये नागद गार्डन येथे गरबा डान्सचा आनंद घेताना तिकडे मुले एन्जॉय करताय, तिकडे बोटिंगचा आनंद फोटोजेनिक करणारा पाहू शकता आपण. संगीत खुर्चीचाही आनंद घेतला गेला आहे. विद्यार्थ्यांनी फुल एन्जॉय केला आहे. त्याचबरोबर मुलांनी पण संगीत खुर्चीचा आनंद घेतला. आता स्विमिंगमध्ये पर्यटक पूर्ण एन्जॉय करताना भडगाव येथील पर्यटक, सगळे फोटोग्राफर, त्याचबरोबर ट्रॅक्टर रॅलीचा आनंद, घोड्यागाडीचा आनंद.
बैलगाडी पाहू शकता आपण. पूर्ण मोकळं चाकळं वातावरण, भलं मोठं पेस, क्रिकेटचा आनंद घेताना पाहू शकता. आता मॅडमही इकडे खेळणार आहे. मॅडमांचंही खूप जोरदार प्रदर्शन. पाहिलं शॉट मारलेला आहे मॅडमनी, खूपच छान.
फोटो वगैरे काढे.
आणि ड्रॅगन काय धोका म्हणतात त्याला, ते पाहू शकता आपण. खूप पर्यटक सांगतात की मोकळं चाकळं वातावरण आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं गुरु माय माऊली पर्यटन इकडे पाहू शकता. किती आले पर्यटक, 300 येऊ द्या, 400 येऊ द्या, 500 येऊ द्या, तरी गुरु माय माऊलीचं पेस मोठं असल्यामुळे काही टेन्शन नाही.
हात द्या, हात द्या.
आता पाहू शकता आपण बदकाची बोटिंग, त्याचबरोबर बाजूला फुलं, जम्पिंगची मजा करताना
तू अरे एवढी दे रे तू, हा मार एवढी दे. नमस्ते, welcome. Guru my Mauli agri tourism में आपका स्वागत है.
आणि त्याच्यात जेवणही रुचकर असं केळीच्या
कहाँ से आए दीदी आप?
पाचोरा से आए हैं.
पानावर.
दीदी, कैसी क्या लगा आपको खाना?
बहुत अच्छा, हम पहले भी आ चुके हैं, बहुत अच्छा लगा और आपके खाने का स्वाद बहुत ज़्यादा अच्छा है.
Thank you ma'am.
एकदम महाराष्ट्रियन खाना मिलता है, बहुत अच्छा लगता है. Thank you.
आपके यहाँ के खाने का स्वाद ही हमको यहाँ वापस से खींच के लेके आया है. एक्टिविटी आपकी जो हमारे को गाइडेंस करते हैं सब बातों से, वो बहुत अच्छा लगता है हमको.
Okay, thank you,
हमको बहुत याद आती वहाँ पर भी रह के भी.
thank you, thank you sir. आपके ओके ओके
एक नंबर जेवण आहे तुमचं. ॲटमॉस्फिअर पण एकदम चांगला, सर्व काही एकदम.
ओके सर. ताई?
मैं तो पहली बार आई हूँ, बहुत ही टेस्टी है.
ओके.
मैं तो कानपुर से आई हूँ, यूपी से, यूपी.
खाने जी, महाराष्ट्र का कैसे क्या है ये?
बहुत टेस्टी है, बहुत बहुत टेस्टी है, बहुत टेस्टी.
पातोड़ी का भट्टा बोलते हैं इसको. ओके ओके ओके. नमस्कार, हॅलो, welcome.
बार बार एकवीस आलं का पर्यटक दुसऱ्या वेळी.
गुरु माय माऊलीमध्ये आपलं स्वागत आहे. मॅम, आपण कुठून आल्या आणि कसं वाटलं आपल्याला?
चाळीसगावहून आलोय, खूप छान वाटलं, जेवण खूप छान आहे.
Okay, thank you
ते पण खूप छान बनवले.
मॅम. कसं काय वाटलं आपल्याला?
खूप छान वाटलं आणि इथली सगळे सर्व्हिस पण छान आहे. सगळ्यांनी नक्की विजिट करा गुरुमाय माऊली.
ओके ओके. ताई, कसं काय वाटलं आपल्याला? ओके ओके. ताई नमस्कार. ताई, welcome. तुमची दुसरी चक्कर आहे आपल्याकडे. कसं काय वाटलं ते तुम्हाला?
मस्त वाटलं.
ओके ओके ओके. ताई, आपण कुठून आल्या?
धुळ्याहून.
धुळ्याहून. कसं काय वाटलं आपल्याला?
एकदम छान.
छान आहे. ताई?
छान आहे.
Okay okay. जेवण बिवण कसं काय ते? ओके. हाय बच्चे पार्टी, मजा आली ना? ओके. नमस्कार सर, welcome. गुरु माय माऊलीमध्ये आपलं स्वागत आहे सर. सर, आपण राष्ट्रविद्यालय नागद इथून आला ना? हो सर, कसं काय वाटलं आपल्याला?
खूपच छान आहे सर. आपलं प्रेक्षणीय स्थळ आहे. खास करून मुलांच्यासाठी खूपच चांगलं, परंतु फॅमिली पण सुद्धा येऊन चांगल्या पद्धतीने राहू शकतात.
Okay okay.
निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ शकतात आणि एक दोन दिवस राहण्यासाठी तर खूपच पर्यावरणीय ठिकाण आहे.
Okay okay, thank you sir. नमस्कार सर.
नमस्कार.
कसं काय वाटलं सर आपल्याला?
एकदम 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 छान.
आपली पहिली नाही तर तिसरी वेळ आहे सर, आहे ना?
आमचं हे तिसरी आणि ही चौथी वेळ आहे.
चौथी वेळ आहे.
आणि प्रत्येक वेळेस आमचा जो आनंद आहे तो प्रत्येक वेळेस द्विगुणित होत आहे.
ओके.
आणि दरवेळेस काही ना काहीतरी नवीन डेव्हलप आम्हाला पाहायला मिळतं.
ओके.
त्याच्यामुळं याच्यानंतरही आम्ही दरवेळेस येणार.
Okay, thank you.
म्हणजे जुनं काही वाटत नाही, सगळं नवीन. दरवेळेस आल्यानंतर काहीतरी नवीन पाहायला मिळतं.
Okay, thank you sir. Sir, आपली ट्रिप आता ही पहिली नाही तर तिसरी वेळ आहे सर, कसं काय वाटलं सर आपल्याला?
नमस्कार. आम्हाला खूप छान वाटलं आणि पुन्हा तुम्ही ज्या ॲक्टिव्हिटी वाढवल्या आता, त्यामुळे अजून जास्त समाधान वाटतंय आम्हाला.
ओके. Okay okay sir, thank you.
आणि तुमचा प्रतिसाद खूप चांगला मिळतो आणि असंच प्रतिसाद काय मिळो ही आम्ही इच्छा बाळगतो.
Thank you. तुमचं असंही प्रेम राहू दे आमच्यावर. Thank you sir.
Thank you sir.
Okay.